बदलापूर शहरात अपघातांच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या पाहायला मिळत आहेत. बारा मे रोजी रात्रीच्या सुमारास स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर एक मोठा अपघात झाला. एका चारचाकी चालकानं एका दुचाकी चालकाला जोरदार धडक दिली आणि तेथून पसार झाला. उड्डाणपुलावर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही घटना कैद झाली आहे. सचिन म्हात्रे असे अपघात झालेल्या तरुणाचं नाव आहे. या अपघातामध्ये सचिन म्हात्रे यांच्या उजव्या पायाला जब्बर मार लागला असून त्यांच्या उजव्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. सचिन म्हात्रे हे बदलापूर पश्चिम परिसराकडून नगरपरिषदेच्या दिशेनं जात असताना बदलापूर पूर्वेकडून एका लाल रंगाची चारचाकी गाडी भरधाव वेगानं स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून जात असताना समोर असलेल्या आणखी एका गाडीला ओव्हरटेक करायच्या नादानं लाल रंगाच्या चारचाकी चालकानं थेट धडक दुचाकीला दिली आणि दुचाकीवर असलेले सचिन म्हात्रे हे रक्ताच्या थारोळ्यात उड्डाण पुलावरच पडले. घटनास्थळी कुटुंबीय आल्यानंतर सचिन म्हात्रे यांना बदलापूर पश्चिमेकडील सिद्धिविनायक रुग्णालयात दाखल करण्यात आला. रुग्णालयात झालेला खर्च आणि झालेले नुकसान सदर चारचाकी चालकानं द्यावा अशी मागणी म्हात्रे कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
अ, रात्री बारा तारखेला रविवारी रात्रीची सुमारास ही घटना घडली. अ, माझे दीर इकडे चालले होते अ, पुलावरून. एक गाडी त्यांना ॲक्सिडेंट करून गेली आणि पायाला बरीच इंजुरी झालेली आहे. पोलीस प्रशासनाकडे आम्ही ही मागणी करतोय की त्याला लवकरात लवकर पकडून जे काय अ, लवकरात लवकर कारवाई करून जे काय अ, खर्च पा झालेला आहे तो सगळा भरून द्यावा आणि त्या माणसाला कारवाई करून व्यवस्थित शिक्षा द्यावी.
अपघात कसा झाला त्यांचा?
फोर व्हीलरनी त्यांना उडवलं आहे. हे टू व्हीलरवरून चालले होते, नगरपालिकेकडे हे चालले होते आणि नगरपालिकेच्या साईडने ती गाडी येत होती. रेड कलरची फोर व्हीलर होती असं त्यांनी सांगितलं. त्या गाडीने त्यांना उडवलं आणि ती गाडी निघून गेली. उड्डाण पुलावर झालेला आहे, वेस्ट साईडला येताना असा तो झालेला आहे ॲक्सिडेंट. ते हेच की पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी. आता आम्ही दो जाऊन आलो दोनदा तीनदा, पण ते काय एवढं लक्ष देत नाही आहेत. तर त्यांनी व्यवस्थित लक्ष द्यावं, लवकरात लवकर त्या माणसाला पकडावं आणि आता जो काय खर्च झालेला आहे तो भरून पण द्यावा आणि प्लस त्या माणसाला योग्य ती शिक्षा मिळावी अशी आमची मागणी आहे पोलीस प्रशासनात.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं.
एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.